पुढची बातमी बघूयात. राहुल गांधी हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि परभणीमध्ये जाऊन ते कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत आणि आमचे प्रतिनिधींनी संवाद साधलाय काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांच्यासोबत, आपण बघूयात.
आहेत. काय वाटतं एकूण परिस्थितीबद्दल या सगळ्या? आपण सभागृहातही बघितलं असेल, मुख्यमंत्र्यांनी याबाबत निवेदन दिलेलं आहे.
कायदा सुव्यवस्था ही व्यवस्थित ठेवली पाहिजे. पोलीस कंट्रोल करू शकत नाही ही फॅक्ट आहे. पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे एवढा मोठा गोंधळ झालेला आहे, नाही तर नसता झाला. एका विद्यार्थ्याचा जीव गेला हो,
तर वाटतंय या प्रकरणी न्याय मिळेल? आज स्वतः राहुल गांधी आहेत.
मिळाला पाहिजे ना न्याय, नाहीतर मग कसं काय न्याय तर मिळालाच पाहिजे.
हो, दहा लाखांची मदत जाहीर केलेली आहे, वाटते पुरेशी आहे मदत?
बघा, जीव गेल्यानंतर कोणचीच मदत पुरेशी नसते, तर त्याला आधार मिळाला पाहिजे असं आहे. पण जे काय झालं हे अतिशय चुकीचं झालेलं आहे, ही फॅक्ट आहे.
तर Yashomati Thakur यांनी स्पष्ट केलंय की जे काही झालं ते चुकीचं आहे आणि न्याय मिळायलाच पाहिजे.
तर मराठवाड्यामधले हे दोन जिल्हे सध्या धगधगताना आपण बघतोय, एक बीड आणि दुसरा परभणी. परभणीमध्ये आज काँग्रेसचे सगळे नेते पोहोचलेले दिसत आहेत आणि सध्या अमित देशमुख यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
डोंगर दुःखाचं कोसळलं आहे त्या कुटुंबाच्या वर. त्यामुळं आज भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी इथे येत आहेत कुटुंबाला भेट देण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी नेमकं काय झालं. ते आता काही क्षणामध्ये इथे येतील आणि या कुटुंबाला जोवर न्याय मिळत नाही तोवर हा लढा आमचा सुरू राहील.
तो तो पुढे येतो म्हणून त्यांची मुस्कटदाबी करण्याचं काम या ठिकाणी या झालेलं आहे असं माझं मत आहे.
बरं, आता या सगळ्यांवरून पुन्हा एकदा राजकारण होत आहे असं म्हणायचं का?
नाही, याला राजकारण म्हणता येणार नाही. आमचे नेते राहुल गांधी आहेत आणि ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ठिकाणी अत्याचार होईल त्या ठिकाणी आमचे नेते जाणार आणि ते जातात. आम्हाला आनंद आहे की परभणीच्या या घटनेमध्ये ते स्वतः या ठिकाणी येत आहेत आणि निश्चितपणे या घटनेला आम्ही आणखी लावून धरू आणि न्याय मागण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.